नख गळतीचा उगम अजूनही अज्ञात, बोंडगावमध्ये वाढता आरोग्य धोका. स्टोरी शेगाव तालुक्यातील बोंडगाव आणि परिसरातील गावांमध्ये गेल्या काही आठवड्यांपासून एक विचित्र आणि चिंताजनक आरोग्य समस्या उभी राहिली आहे. सुरुवातीला केस गळतीच्या तक्रारी आणि आता नख गळतीच्या घटना समोर येऊ लागल्या आहेत, ज्यामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकाराने केवळ स्थानिक नागरिकच नव्हे तर आरोग्य प्रशासनालाही सतर्क केले आहे. मागील पंधरा दिवसांपासून ही आरोग्य समस्या वाढत असून अद्याप यावर ठोस उपाय निघालेला नाही. दररोज नवे रुग्ण पुढे येत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पुण्यातून आरोग्य तज्ज्ञांची विशेष टीम दाखल. या गंभीर प्रकाराची माहिती मिळताच पुणे येथून आरोग्य विभागाच्या विशेष पथकाची नियुक्ती करण्यात आली आहे.
डब्ल्यू सी डिपार्टमेंट या सर्वांनी एकत्र येऊन प्रत्येकाने आपल्या आपल्या रोल्सनुसार या ठिकाणी काम करायचं आहे आणि त्यानुसार आपण नक्कीच कारण काय आहे ते शोधून काढू. जसं पाणी आहे, माती आहे किंवा अन्न आहे, याच्यामधून आहे किंवा अजून कुठले कारण आहेत, हे सगळे आपण शोधून काढणार आहे. त्याच्यासाठी सेंट्रल याच्यावरून केंद्राची पण एक टीम आले उद्या येईल. आज काही जण त्यांच्यातले येणार आहेत आणि नक्कीच याच्यावर विलाज आहे आणि आपण करणार तो. म्हणजे प्रतिबंध.
गावकऱ्यांनी काय आवाहन करणार? मॅडम, अगोदर.
गावकऱ्यांनी घाबरून जाऊ नये आणि जे काही आहे टीमला पण सहकार्य करावे आणि याच्यातून जेव्हा कारण येईल काही तर आपण नक्की त्याच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करणार.
Joint director doctor Babita Kamlapurkar यांच्या नेतृत्वाखाली ही टीम बोंडगाव येथे पोहोचली. त्यांच्यासोबत स्थानिक आरोग्य विभागाचे अधिकारीही उपस्थित होते. डॉक्टर कमलापूरकर यांनी बाधित रुग्णांची वैयक्तिकरित्या भेट घेतली व त्यांच्या आरोग्य स्थितीचा आढावा घेतला. त्यांनी प्राथमिक नमुने गोळा करून संशोधनासाठी पाठवले असून लवकरात लवकर अहवाल प्राप्त होईल असे सांगितले. नख गळती मागचं कारण शोधणं ही मोठी अडचण. विशेष म्हणजे नागरिकांच्या नख गळण्याचे कारण नेमकं काय आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. काही संशयित बाबींची तपासणी सुरू आहे, जसे की पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता, स्थानिक अन्नपदार्थांतील रसायनांची उपस्थिती किंवा एखाद्या विशिष्ट विषाणूचा प्रभाव. परंतु अद्याप कुठलाही स्पष्ट निष्कर्ष समोर आलेला नाही. बोंडगावसह शेजारच्या गावांमधूनही अशाच प्रकारच्या तक्रारी येऊ लागल्याने ही समस्या आणखी गहन होत चालली आहे. प्रशासनाच्या सतर्कतेनंतर नागरिकात आशा.
या घटनेनंतर शेगाव तालुका आरोग्य विभाग अधिक सक्रिय झाला आहे. गावागावात जाऊन तपासणी मोहीम राबवण्यात येत आहे. बाधित रुग्णांवर मोफत उपचार देण्यात येत असून काही रुग्णांना पुढील तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. प्रशासनाकडून जनजागृतीसाठी पथनाट्ये, बॅनर आणि सत्रांचे आयोजनही केले जात आहे. या मोहिमेमुळे नागरिक थोडेसे स्थिर झाले असून त्यांना आता प्रशासनाच्या कार्यवाहीकडून दिलासा मिळत आहे. परिणाम, जलद तपास आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना गरजेची. ही नख गळतीची घटना केवळ बोंडगावापुरती मर्यादित राहिल्यास ठीक, पण ती जर इतर गावांमध्ये पसरली तर आरोग्य यंत्रणेसमोर मोठं आव्हान उभं राहील. त्यामुळे जलद अहवाल, तपासणी आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना अत्यंत गरजेच्या आहेत. या घटनेच्या पार्श्वभूमीवर शेगाव तालुक्यातील आरोग्य यंत्रणा आणि शासनाने अधिक गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. वेळेवर निदान व योग्य उपचार मिळाल्यासच या रहस्यमय आजारावर नियंत्रण मिळवता येऊ शकते. JALGAON UNNATI NEWS channel. वार्ताहर सौ सरला राजेंद्र ससाणे, शेगाव, बुलडाणा.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.